Go to आणि गो हायफन टू यामध्ये डिफरन्स काय असतो? तर पहा, Go to हे ऍक्शन वर्ब आहे आणि गो हायफन टू हे ऍडजेक्टिव्ह आहे. जसं की Go to म्हणजे जाण्यासाठी यूज केलं जातं, तर गो हायफन टू हे आवड, विश्वासार्ह किंवा विश्वासू किंवा पहिल्या पसंतीचं सांगायचं ते यूज केलं जातं. जसं की Tea is my go to drink in morning, म्हणजे चहा माझं सकाळी पहिल्या पसंतीचं पेय आहे. आता तुम्हाला म्हणायचंय तो माझा आवडता इंग्लिश टीचर आहे, तर he is my go to English teacher, म्हणजेच तो माझा आवडता इंग्लिश टीचर आहे. म्हणायचंय लहाने सर माझ्या पहिल्या पसंतीचे सर्जन आहेत, तर Lahane sir is my go to surgeon, म्हणजेच पहिल्या पसंतीचे किंवा विश्वासार्ह सर्जन आहेत. Black T shirt is my go to outfit, तर ब्लॅक टी शर्ट हे माझं पहिल्या पसंतीचं आउटफिट आहे किंवा आवडतं आउटफिट आहे. Arvind Kejriwal is my go to leader, म्हणजेच अरविंद केजरीवाल माझा आवडता लीडर आहे. Go to कशा पद्धतीने यूज केलं जातं? जसं की I go to office at nine A M, मी नऊ वाजता सकाळी ऑफिसला जातो. Children go to school, मुलं शाळेला जातात. He goes to work, तो कामाला जातो. तर जाण्यासाठी Go to use केलं जातं. विश्वासार्ह, विश्वासू, आवडता किंवा पहिल्या पसंतीचा सांगायचंय तर त्या ठिकाणी गो हायफन टू यूज केलं जातं.